राज्यात Qureshi समाज आणि व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री बंद ठेवली असताना संगमनेर तालुक्यातील कुरण गावामध्ये मात्र गोतस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे समोर आले आहे. यातून Qureshi समाजाची बदनामी होत असल्याचा आरोप आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन ते अडीचच्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रामकिसन मुकरे यांना डायल एकशे बारावरून माहिती मिळाली की कुरण येथील नादिर गनी शेख यांच्या घरामागे गोवंश जनावरांची कत्तल सुरू आहे. ही माहिती त्यांनी नाईट पेट्रोलिंग अधिकारी पोसे श्री टकले यांना दिली. पोसई टकले, दोन पंच आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी नादिर गनी शेख यांच्या बंगल्यामागील मोकळ्या जागेची पाहणी केली असता तीन ते चार व्यक्ती गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आले. पोलिसांची चाहूल लागताच ते अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता आरोपींची नावे एक आवेज रियाज शेख, दोन कादिर गनी शेख, तीन आवेज फकीर शेख, चार अफरोज शेख, सर्वरा कुरण ता संगमनेर अशी असल्याचे समजले. घटनास्थळी पोलिसांनी अंदाजे रुपये चाळीस हजार किमतीचे कत्तल केलेले गोमांस आणि रुपये पंधरा हजार किमतीची ड्रीम युवा मोटारसायकल एम एच सतरा बी ए नऊशे पंधरा असा एकूण रुपये पंचावन्न हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोमांसाचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले असून उर्वरित मांस एका खाजगी पिकअपमध्ये भरून पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस आणि प्राणी संरक्षण कायदा कलम पाच क नऊ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कुरण गावामध्ये अशा प्रकारच्या लागोपाठच्या कारवायांमुळे आता संगमनेर नव्हे तर कुरण हे गोहत्येचे केंद्रस्थान बनत असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे Qureshi समाजाचे लोक बाजारात भाजीपाला विकणे किंवा मोलमजुरीचे काम करत असल्याचे दिसून येत आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.